बातमी आळंदीतून आहे. आळंदीचे माजी नगराध्यक्ष नानासाहेब गरुड आणि त्यांचे पुत्र अपक्ष उमेदवार प्रदीप गरुड यांना मतदारांना पैसे आणि सोन्याची अंगठी वाटताना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. Alandi पोलिसांनी बुधवारी केलेल्या कारवाईत त्यांच्याकडून 41 ग्रॅमच्या 41 अंगठ्या तर 2,60,000ची रोकड जप्त करण्यात आली. या रोकडमध्ये 500च्या जुन्या नोटा सापडलेल्या आहेत. या नोटांचा तपशील आयकर विभागाला देण्यात आलाय. तर गरुड पिता पुत्रांना नोटीस देऊन सोडण्यात आलंय. गरुड बापलेकानं मात्र हे आरोप फेटाळलेले असून सेना भाजपच्या दबावातून ही कारवाई केल्याचा आरोप होतोय.
कधी गुरुपुष्यामृत आला किंवा काही सण आला तर असे 4-4 5-5 1-1 ग्रॅमच्या अंगठ्या आम्ही घ्यायचं, ते काही एका वेळेस घेतलेलं नाहीत. आणि कार्तिक यात्रा असल्यामुळं सुरक्षित म्हणून आम्ही ते पुतणीच्या घरी नेऊन ठेवली. पण ही गोष्ट 41 अंगठ्याने आणि आमच्या मुलाजवळ 50,000 रुपये होते, हे मात्र खरं आहे.
मतदारांना प्रलोभन दाखवून मतदान मिळवण्यासाठी त्यांना या वस्तू वाटप करत असल्याचे सांगितलेले आहे. त्यामुळे पोलिसांनी या घटनेची दखल घेऊन अदखलपात्र गुन्हा दाखल केलेला आहे. या प्रकाराबद्दल पोलिसांनी केलेली जी चौकशी आहे त्याचा अहवाल हा आयकर खात्याला आणि निवडणूक आयोगाला सादर करण्यात आलेला आहे आणि त्यांच्या आदेशाप्रमाणे आम्ही पुढील कारवाई करत आहोत.